विरोधात लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसा प्रचार होईल त्या धर्मावर कुठल्या तरी देवावर असेल आज मी या मंडळाच्या वतीने सर्व मनापासून आभार मानतो की समर्थ महाराज जा की जय स्वामी हो महाराष्ट्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराष्ट्री स्वामी जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराष्ट्री स्वामी समर्थ महाराजांच्या बद्दल अपशब्द बोललेल्या व्यक्तींच्या विरोधात मोठा स्वरूपात एक तीव्र आंदोलन आणि निषेध व्यक्त होतोय डोंबिवलीसारख्या करण्यासाठी इथे एकत्र आलोय आपण त्या व्यक्तीचा नाही तर प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आलेलो भारत आता या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे राजकीय व्यक्ती इथे असा हा विषय नाहीये तर उत्फूर्तपणे स्वामी भक्त इथे आहे पोलीस प्रजा सगळ्या विषयामध्ये आहोत आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि म्हणून काही ते आपल्यासाठी सका आहे आपण सेनाच्या अरप्रमुख राजेश मोरे साहेब भाजपचे जिल्हाध्यक्ष राना सूर्यवंशी लोकसभा प्रभारी आपले शशिकांत काबळे साहेब हे डोंबिली पूर्व मंडळाचे अध्यक्ष समाप्त उपस्थितीमध्ये सगळ्यांनी आय तिथे उभं राहून राहतील आनंद गौडी ब्रह्मांड रायक भक्तवक्कानी राजा गिराय अक्कल गोड निवाणी श्री स्वामी जय स्वामी हो आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांच्याबद्दल जे काही वक्तव्य केलं गेलं त्याचा स्वामी भक्त सर्व स्तरातून प्रचंड मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करत आहेत काल महाराजांच्या जिथे श्रद्धास्थान आहे अक्कलकोट त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साधारणतः हजारो नागरिक एकत्र आले आणि त्यांनी सामूहिक पद्धतीने गुन्हे नोंदवण्याचं आंदोलन केलेलं होतं आज डोंबिलीमध्ये प्रति पंढरपूर किंवा प्रति अक्कलकोट असं मानल्या जाणाऱ्या डोंबिली शहरामध्ये आपण स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेर आणि आपण अतिप्राचीन ज्याला म्हणतो रामाचं मंदिर आहे त्या श्री श्रीराम मंदिर ट्रस्टच्या बाहेर आपण हे आंदोलन करतो आहे याच्यामधून राजकारण ज्यांना करायचं त्यांनी राजकारण करत राहावं परंतु धार्मिक आणि सामाजिक तेड निर्माण करून ही आमची विनंती आहे आणि स्वामी भक्तांना छेडू नये त्याचं कारण असं आहे की जर का याचं जर का पडसाद जर का उमटायला लागले तर मात्र पळताभू थोडी होईल हे आपण सगळेजण जाणतो धन्यवाद